सध्या उन्हाळा प्रचंड वाढलाय आणि काही ठिकाणी तापमान चाळीस अंशाच्या पण वर गेलंय. उष्णतेची लाट आपल्याला अधिक त्रासदायक ठरतेय आणि याचा थेट परिणाम आपल्या शरीरावर होतोय. कसा? तर या प्रचंड उन्हामुळे उन्हाळी लागणं म्हणजेच लघवीला जळजळ होणं, थकवा जाणवणं, वारंवार तहान लागणं, क्वचित प्रसंगी नाकातून रक्त येणं, अधिक घाम येणं तसंच घामास दुर्गंधी येणं या समस्या आपल्याला भेडसावतायत. म्हणूनच उष्णतेमुळे शरीराला अपाय होऊ नये यासाठी एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात आधी आपण जाणून घेऊयात की उष्णतेचा परिणाम आपल्या शरीरावर नेमका कसा होतो. तर उष्माघात. अतिप्रमाणात वाढलेल्या उष्णतेचा आपल्या शरीरावर होणारा थेट परिणाम म्हणजे उष्माघात. वातावरणातील उष्णतेमुळे आपल्या शरीराचं तापमान नेहमीपेक्षा जेव्हा जास्त वाढतं तेव्हा उष्माघाताचा त्रास होऊ शकतो. उष्माघातामध्ये शरीराचं तापमान असामान्यपणे वाढतं, परिणामी अनेक शारीरिक समस्या आपल्याला उद्भवताना दिसतात. जसं की खूप थकवा येणं, वारंवार चक्कर येणं, त्वचा कोरडी पडणं किंवा गरम होणं, नाडीगती जलद होणं, मांसपेशींमध्ये पिळवटल्यासारखं वेदना होणं, बेशुद्ध पडणं अशी अनेक लक्षणं दिसतात आणि त्यावर तातडीने उपचार घेणं गरजेचं आहे. म्हणूनच उन्हाळ्यामध्ये अशी परिस्थिती उद्भवू नये यासाठी पहिल्यापासून काळजी घेणं सुद्धा महत्त्वाचं आहे. आता ही काळजी तुम्ही कशी घ्यायची? तर भर उन्हात बाहेर जाऊ नका, पाणी योग्य मात्रेत घ्या, हे उपाय तर आपण करतोच, पण या व्यतिरिक्त एक असा उपाय जो शरीरात थंडावा राहण्यासाठी मदत करतो, तो कोणता? तर sheetsudha sarbat. हो, उन्हाळ्यात होणाऱ्या सर्व समस्यांवर एक उत्तम उपाय म्हणजे sheetsudha sarbat. मी असं का म्हणते? तर सर्वात आधी या सरबतामध्ये असणारे घटक जाणून घेऊयात. तर शीतसुधाचे घटक द्रव्य. शीतसुधा सरबताचे दोन मुख्य घटक म्हणजे वाळा आणि साखर. सर्वात आधी वाळ्याचे मूळ याबद्दल जाणून घेऊयात. सो नंबर वन आहे वाळ्याचे मूळ, खस रूट्स, ज्याला आपण इंग्लिशमध्ये वेटीवर असं सुद्धा म्हणतो. वाळ्याला आयुर्वेदात उशीर या नावाने ओळखलं जातं. वाळा या वनस्पतीची मुळं काय करतात? तर शरीरातील वाढलेली उष्णता कमी करण्यासाठी मदत करतात, तहान आणि जळजळ कमी करतात, पचन सुधारण्यासाठी सुद्धा मदत करतात, त्वचेवर उष्णतेमुळे दिसून येणाऱ्या घामोळ्यांसारख्या लक्षणांना दूर ठेवायला सुद्धा मदत करतात, लघवी करताना जळजळ होणं यासारखे त्रास दूर करण्यासाठी सुद्धा मदत करतात. खस किंवा वाळा हे सुगंधी द्रव्य असल्यामुळे आपल्या मनाला प्रसन्न वाटतं. दुसरा घटक म्हणजे साखर. यामध्ये साखर सुद्धा आहे जी शारीरिक थकवा, अशक्तपणा दूर करते. आता तुमच्या लक्षात आलं असेल की शीतसुधा सरबत मधले हे दोन घटक द्रव्य शरीराला खूपच फायदेशीर आहेत. या व्यतिरिक्त या सरबताचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये वाळ्याच्या मुळांचा अर्क वापरलेला आहे. अर्क ही एक औषधी कल्पना आहे. ही औषधी कल्पना खास करून सुगंधी द्रव्यांच्या औषधी उपयोगाकरिता प्रचलित आहे, ज्यामध्ये सुगंधी वनस्पती द्रव्य या पाण्यात उकळवून त्यातील प्रमुख जे घटक आहेत ना ते वाफेच्या रूपात बाहेर पडतात. त्या वाफेला थंड करून द्रव स्वरूपात पुन्हा प्राप्त केलं जातं, त्यालाच अर्क असं म्हणतात.
म्हणूनच मी तुम्हाला शीतसुधा हे अप्रतिम सरबत सुचवते. आता या सरबताचे नेमके फायदे कोणते ते जाणून घेऊयात. या सरबताच्या सेवनामुळे उन्हाळ्यात उत्पन्न होणारी जी लक्षणे, जसं की डोळ्यांची जळजळ होणं, हातापायांची जळजळ होणं, उन्हाळी लागणं, अधिक मात्रेत घाम येणं, घामाला दुर्गंधी येणं, घामोळी येणं, अधिक तहान लागणं, थकवा जाणवणं, घसा किंवा तोंड कोरडं पडणं, ह्या सर्व लक्षणांपासून आराम मिळतो. वातावरणात वाढलेल्या उष्णतेचा शरीरावर दुष्परिणाम होऊ नये म्हणून शीतसुधा उन्हाळ्यामध्ये नियमितपणे तुम्ही घ्यायला हवं. म्हणून तर मी तुम्हाला उन्हाळ्यासाठी सरबत म्हणून शंभर टक्के sheetsudha sarbat सजेस्ट करेन. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे sheetsudha sarbat कशा पद्धतीने घ्यायचं? तर तुम्ही दोन मोठे चमचे sheetsudha sarbat एक ग्लास पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये व्यवस्थित मिसळून गरजेनुसार किंवा वैद्यांच्या सल्ल्यानुसार घेऊ शकता. या उन्हाळ्यात स्वतःला योग्य मात्रेत हायड्रेटेड ठेवण्यासाठी आणि शरीरात थंडावा राहण्यासाठी sheetsudha sarbat घ्या. मी स्वतः या सरबताचं नियमित सेवन करते आणि मला फरक जाणवतोय. So that's all. उन्हाळ्यात उष्माघात कसा होतो आणि उष्माघातापासून स्वतःचं रक्षण कसं करायचं हे सर्व आम्ही तुम्हाला या व्हिडिओमधून सांगितलंय. तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.